पूरग्रस्तांना सरकार भरीव मदत देईल असं मकरंद पाटील यांनी म्हटलंय. पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत मुख्यमंत्री निर्णय घेतील असं सुद्धा मकरंद पाटील म्हणाले. ज्या पूरग्रस्तांना स्थलांतरित केलंय त्यांना चांगलं जेवण दिलं जाईल असं सुद्धा पाटील यांनी सांगितलं.
प्रत्येक ठिकाणी कोणाची पन्नासची मागणी आहे, कोणाची तीसची आहे, कोणाची पंचवीसची आहे. या संदर्भामध्ये लोकांच्या मागण्या आम्ही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांच्या कानावर घालू, कॅबिनेट समोर विषय आणू. ओला दुष्काळ जाहीर करायला अडचण नाही, या संदर्भामध्ये विचारविनिमय सुरू आहे. आता सगळे फील्डवर आहेत, म्हणजे अगदी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांपासून सगळे फील्डवर आहेत. एकदा सगळ्यांच्या लक्षात ही गोष्ट येईल, एकूण शेतकऱ्यांचं नुकसान असणारी परिस्थिती, आणि मग त्याच्यावर विचार विनिमय करून योग्य ते निर्णय निश्चित घेतील.